नमस्कार, माझे गाणं आहे अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार एक गाणं. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. मराठी मराठी सर्वात श्रेष्ठ सर्वोत्तम उत्कृष्ट अलंकार. मराठी मराठी सर्वात श्रेष्ठ सर्वोत्तम उत्कृष्ट अलंकार. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. साकार साकार मराठी शिवाय होईना कोणाचे स्वप्न साकार. साकार साकार मराठी शिवाय होईना कोणाचे स्वप्न साकार. आकार आकार जीवनाला सुंदर देते मराठी आकार. आकार आकार जीवनाला सुंदर देते मराठी आकार. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. मराठी मराठी इंग्रजी हिंदीचा बॉस मराठी. मराठी मराठी इंग्रजी हिंदीचा बॉस मराठी. सर्वांचा सर्व भाषेचा राजा मराठी. मराठी मराठी सुंदर सुंदर उत्तम दर्जेदार. मराठी मराठी सुंदर सुंदर उत्तम दर्जेदार. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. भारी भारी मराठी जगात श्रेष्ठ सर्वात भारी भारी मराठी. भारी भारी मराठी जगात श्रेष्ठ सर्वात भारी भारी मराठी. सुंदर सुंदर मराठी छान छान मराठी. सुंदर सुंदर मराठी छान छान मराठी. मराठी मराठी मजेदार गमतीदार. मराठी मराठी मजेदार गमतीदार. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. दणदणीत मराठी खणखणीत मराठी टणटणीत मराठी. दणदणीत मराठी खणखणीत मराठी टणटणीत मराठी. पवित्र मराठी जबरदस्त मराठी. धारदार शानदार महान महान खूप खूप दर्जेदार. धारदार शानदार महान महान खूप खूप दर्जेदार. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. म्हणून म्हणून शिका शिका जाना जाना आधी मराठी. म्हणून म्हणून शिका शिका जाना जाना आधी मराठी. मराठी मराठी चांगली आल्याशिवाय येईना इंग्रजी. शिका शिका दणदणीत खणखणीत शिका मराठी. शिका शिका, दणदणीत खणखणीत शिका मराठी. तरच होईल विकास प्रगती फार फार, जीवन होईल सुंदर सुंदर फार फार, सोन्या मोत्यासारखं फार फार. तरच होईल विकास प्रगती फार फार, जीवन होईल सुंदर सुंदर फार फार, सोन्या मोत्यासारखे फार फार. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. मराठी मराठी सर्वात श्रेष्ठ सर्वोत्तम उत्कृष्ट अलंकार. मराठी मराठी सर्वात श्रेष्ठ सर्वोत्तम उत्कृष्ट अलंकार. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. अलंकार अलंकार मराठी मराठी एक तेजस्वी अलंकार. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.